दळणवळणासाठी मुख्य मानल्या जाणाऱ्या भगूर-पांढुर्ली रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने रस्त्याची दयनीय अवस्था झाली. पावसामुळे या खड्ड्यात पाणी साचल्यामुळे रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना मोठी कसरत करावी लागते. भगूर-पांढुर्ली रस्त्यावर वाहनांची नेहमीच वर्दळ असते. दररोज वाहनांच्या वर्दळीमुळे रस्त्याची अवस्था खराब झाली असताना पावसामुळे रस्त्यावरील खड्डे अधिकच वाढले. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. वाहनधारक तसंच शाळकरी मुलांना जीव मुठीत धरून या खड्ड्यातून प्रवास करावा लागतो. एखादी विपरीत घटना घडली तेव्हा बांधकाम विभाग दखल घेईल का, असा प्रश्न वाहनधारकांना पडला. अद्याप पुरेशा पावसाला सुरुवात झालेली नाही, मात्र आताच रस्त्याची वाट लागल्यानं ऐन पावसाळ्यात रस्त्यावर चालणं कठीण होणार आहे. खड्ड्यात पाणी साचल्यामुळे खड्डा आहे की रस्ता हे कळत नाही, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली. खड्ड्यात पाणी साचल्यामुळे वाहनं चालवणं, रस्त्यावरून पायी चालणं कठीण झालं. खड्ड्याच्या त्रासामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या. संबंधित विभागानं रस्ता दुरुस्त केला नाही तर समस्त ग्रामस्थांच्या वतीनं रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा माजी सरपंच भाऊसाहेब आव्हाड, प्रल्हाद घुगे, निवृत्ती सांगळे, शोभा सांगळे, संजय पानसरे, अंबादास घुगे, संगीता घुगे, विजय आव्हाड, माजी सरपंच संपतराव घुगे आदींनी दिला. बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.